नमस्कार, मी anuradha Tambolkar, aaplli sanskruti by anuradha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. अगदी आता 4-5 दिवसावर खंडोबाचं नवरात्र आलेलं आहे. त्यामुळे खंडोबाचं नवरात्र बसवताना काय काय लागतं, काय काय कसं बसवायचं, हे जे विचार आहेत किंवा ह्या शंका आहे ह्या सगळ्यांना पडतात. म्हणूनच आपण आज प्रातिनिधिक स्वरूपाची पूजा खंडोबाचं नवरात्र बसवण्याची करणार आहोत. प्रातिनिधिक स्वरूपाची पूजा याचा अर्थ असा की अजून खंडोबाचं नवरात्र अवकाश आहे, परंतु तुमच्या सोयीकरता आपण एक 4-5 दिवस ही पूजा कशी करायची, कशी बसवायची याच्याकरता आपण आपल्या मंगेश गुरुजींना बोलवले. मंगेश गुरुजी, aaplli sanskruti by anuradha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आज मी तुम्हाला खंडोबाच्या नवरात्राबद्दल काही प्रश्न विचारणार आहे की खंडोबाच्या नवरात्राला अगदी आवश्यक काय आहे. आता ज्यांच्याकडे मोठी माणसं आहेत, ज्यांनीही कुळधर्म कुळाचार केला आहे, त्यांना या गोष्टी माहिती असतात. परंतु जी नवीन पिढी असते ना गुरुजी, त्यांचं काय होतं की त्यांना या गोष्टी माहिती नसतात. त्यांना त्याची उत्सुकता असते की नक्की खंडोबाचं नवरात्र काय असतं, कसं करावं, किंवा त्यांना बसवायचं असेल तर त्याच्याकरता अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपल्याला खंडोबाचं नवरात्र कसं बसवता येईल याबद्दल तुम्ही मला माहिती सांगा.
कसं करावं, काय बरोबर, अगदी
आता ह्याच्यातला पहिला एकच म्हणजे मुख्य प्रश्न मी असा विचारते की खंडोबाच्या नवरात्राकरता आपल्याला विशेष काय तयारी करावी लागते का?
बरोबर. नमस्ते काकू, आपण छान प्रश्न विचारलात. मुळात हे महाराष्ट्राचं दैवत आहे. जसं आपण देवी तुळजाभवानी आहे, तसं खंडोबा आहे, ज्योतिबा आहे, बरोबर. हे महाराष्ट्राचं दैवत आहे आणि महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी खंडोबाचं नवरात्र हे केलं बसवलंच जातं.
बसवलं जातं. हो,
चंपाषष्ठीपर्यंत उत्सव साजरा केला जातो. तसं खंडोबाचं नवरात्र बसवताना तयारी जशी आपली नवरात्रातली तयारी आहे तशीच तयारी आहे.
बरं,
त्याच्यासोबत विशेष करून खोबरं आहे, भंडारा आहे, तळण आहे, बरोबर.
हां, बरं,
त्याच्यानंतर प्राथमिक स्वरूपाची कलश वगैरे ठेवून आपण पूजा करतो. षोडशोपचारे पूजा खंडोबाची केली जाते पहिल्यांदा आणि खंडोबाची षोडशोपचारे पूजा करून आपण तो नैवेद्य आहे, तळण आहे, त्याचं तेल आणि बुदली वगैरे जी काही आहे
बरं, हो, म्हणजे तळी भरली जाते.
तळी भरली जाते एक प्रकारे आणि हा उत्सव साजरा केला जातो सगळ्या महाराष्ट्रात अगदी.
हो, साजरा केला जातो. बरोबर.
हो,
म्हणजे साधारण आपल्याला भंडारा म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, भंडारा म्हणजे हळदीची पूड. आपण जेजुरीला गेलो की नाही, तिथे असा हा भंडारा उधळतात आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हटलं जातं. आणि त्यावेळेला ते जे तिथलं वातावरण असतं ते असं छान पिवळं धमक्क झालेलं असतं आणि अगदी उल्हासित झालेलं असतं. पण ह्या खंडोबाचं नवरात्र ज्या वेळेला आपण घरी बसवतो त्यावेळेला ते कशा पद्धतीने बसवायचं ते बघण्याकरता आपण आपल्या देवघरात जाऊयात. गुरुजी येता आणि मला सांगता कसा बसवायचा ते?
चला अवश्य.
चला जाऊयात.
खंडोबाचं नवरात्र बसवण्याकरता आपण ही सगळी तयारी करून घेतली, पूजा मांडून घेतली. आता ती काय काय मांडली ती आपण बघूयात बरं का. पहिल्यांदा चौरंग घेतला, चौरंगावर आपण एक छान का वस्त्र अंथरलं, त्याच्यावर तांदूळाची रास ठेवली, त्याच्यावर हा आपण कलश ठेवला. कलशामध्ये पाणी आहे, पाण्यामध्ये सुपारी, हळकुंड, एक नाणं, दुर्वा, फूल असं सगळं घातलेलं आहे. कलशाच्या मुखाला आपण इथे रंगीत दोरा बांधलाय. नंतर ही 5 विड्याची पानं आपण त्याच्यामध्ये घातली. घालताना जे टोक असतं ते वर आहे आणि देठ असतं ते पाण्याच्या आतल्या बाजूला आहे. त्याच्यावर आपण हे तामण म्हणजेच पूर्ण पात्र ठेवलं आहे, त्याच्यावर आपण तांदूळ ठेवलेले आहेत, त्याच्यावर आपण हा आपला खंडोबाचा टाक ठेवला आहे. आपण डाव्या हाताला एक श्रीफळ ठेवलेलं आहे, म्हणजे नारळ ठेवलेला आहे, त्याला हळदी कुंकू वाहिलेलं आहे. त्याच्या शेजारी आपण डाव्या हाताला घंटी ठेवलेली आहे. ही 5 आपण विड्याची पानं ठेवून त्याच्यावर खोबरं, सुपारी, बदाम, हळकुंड, नंतर केळी ठेवलेली आहेत. उजव्या हाताला आपण नंदादीप ते प्रज्वलित करून ठेवलेलं आहे. त्याच्या खाली आपण एक ताटली ठेवलेली आहे, कारण समजा याच्यातनं तेल निथळलं किंवा खाली आलं तर आपलं खराबही होत नाही आणि मुख्य समईला आसन एक आपल्या मिळतं, म्हणून आपण तेही तयार केलेलं आहे. याशिवाय आपण इथे शंख, पंचपात्र, पळी, ताम्हण आपल्या पूजेकरता घेतलेलं आहे. गणपती म्हणून सुपारी पण ठेवलेली. या व्यतिरिक्त आपण या इथे सगळी ही तयारी करून घेतलेली आहे. याच्यात पंचामृत आहे, सुपारी आहे, अष्टगंध, अत्तर, निरांजन, त्यात तुपाचा दिवा, नंतर भंडारा असलेली म्हणजेच हळद घातलेले खोबरं, तुळस, फुलं, अगरबत्ती, माळा वस्त्र अशी सगळी तयारी आपण करून घेतली. आता आपण पूजेला सुरुवात करूयात.
पहिले कपाळी हळदी कुंकू लावून घ्या. अखंडं तव सौभाग्यम अखंडं तव यौवनम अखंडंच सुतोत्पत्ती अखंडं कुलवर्धनम. नेत्रोदक स्पर्श, हा डोळ्यांना पाणी लावून घ्यावं फुलपात्रातलं आणि 3 वेळेस पाणी पिऊन आचमन करावं. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. तामणात एक वेळेस पाणी सोडून द्यायचं आहे आणि मग हात स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. ओम गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षयाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री प्राणायामे विनियोगः. प्राणायाम करावा. ओम भूः ओम भुवः ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपः ओम सत्यम. गायत्री मंत्र पठन. आपो ज्योतिर्समृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. आपल्या कुलदेवतेचं स्मरण करावं, गणपतीचं स्मरण करावं, आराध्य देवतेचं स्मरण करावं. श्रीमन महागणाधिपतये नमः, लक्ष्मीनारायणाभ्य नमः, उमामहेश्वराभ्य नमः, वाणी हिरण्यगर्भाभ्य नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, मल्हारी म्हाळसाकांताय नमो नमः.
पुण्यं पुण्यहं दीर्घमायुरस्त्री भवन्तो ब्रुवन्तो पुण्यं पुण्यहं दीर्घमायुरस्तु. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतर्ध्रुवाणि धर्मधर्म सर्वेष्वारंभ कार्येषु त्रय श्री भुवनेश्वरः देवारुचंदनसिद्धिं ब्रह्मेशान जनार्दनः. काकू, हातामध्ये पळीभर पाणी घ्यावं आणि देवांचा खंडोबाची आपल्याला जी पूजा करायची आहे त्याचा संकल्प करायचा आहे. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्चकरणं चैव सर्वं विष्णुमयं जगत. अद्य पूर्वोच्चारते एवं ग्रहगुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ आदौ यजमानस्य गोत्र उच्चारः. आपल्या गोत्राचा उच्चार करावा, स्वतःचं नाव घ्यावं, मंडळींचं नाव घ्यावं, आपल्या मुलांची नावं घ्यावी, परिवारातल्या जे सर्व लोक आहेत त्यांची नावं घ्यावी आणि म्हणायचे सर्वांनी अहम मम आत्मनः पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम मम आराध्य कुलदेवता मल्हारी म्हाळसाकांत देवता अखंडित कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम गृहे अखंडित धन धान्यादि समृद्ध्यर्थम कुटुंबित सकल जनानां शरीरे आरोग्यता दीर्घायुष्य प्राप्त्यर्थम प्रतिवार्षिक विहितम मल्हारी म्हाळसाकांत देवता प्रीत्यर्थम ध्यान आवाहनादि षोडश उपचार पूजन अहम करिष्ये.
अहम मम आत्मनः पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम मम आराध्य कुलदेवता मल्हारी म्हाळसाकांत देवता अखंडित कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम गृहे अखंडित धन धान्यादि समृद्ध्यर्थम कुटुंबित सकल जनानां शरीरे आरोग्यता दीर्घायुष्य प्राप्त्यर्थम प्रतिवार्षिक विहितम मल्हारी म्हाळसाकांत देवता प्रीत्यर्थम ध्यान आवाहनादि षोडश उपचार पूजन अहम करिष्ये.
उजव्या हातावर पाणी सोडून द्यावं, हातावर 2 चमचे सरळ पाणी सोडून द्या आणि गणपतीची प्रार्थना करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
काय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
महागणपतये नमः. ध्यायामि, प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. सूर्याला नमस्कार करावा. कर्मसाक्षिणे सवित्र सूर्यनारायणाय नमः. ध्यायामि, प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. समई जी लावलेली आहे त्या समईला हळदी कुंकू वाहून द्यावं आणि समईची प्रार्थना करावी. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते.
आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
दीपनाथाय नमः. ह्रीं रत्नेश्वर्यै नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. गंगेची प्रार्थना करावी. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. तीर्थराजाय नमः. ध्यायामि, प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नः शंख प्रचोदयात्. शंखस्थ विष्णवे नमः. ध्यायामि, प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. त्या शंखाला गंध लावायचे आणि फूल वाहून द्यायचे. शंखस्थ विष्णवे नमः. घंटेला गंध फूल वाहून द्यायचे. आगमनार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसाः पूर्वे घंटानृत देवता लक्ष्मण नादिन्ये नमः. घंटस्थ गरुडाय नमः.
सकलोपचारार्थे गंधाक्षपुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. आता या ठिकाणी आपल्याला गणपतीची पूजा करायची आहे. पंचोपचार गणपतीची पूजा करायची आहे या ठिकाणी आपल्याला. ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य षोडशोपचार पूजा करावी. तांदळावरती छोटी सुपारी मांडलेली आहे, त्या गणपतीची आपल्याला पूजा करायची आहे. हात जोडा, गणपतीची मनोभावे प्रार्थना करा आणि मग गणपतीला अक्षरा व्हायच्यात. विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तदा संग्रामे संकटे चैव विघ्नः न जायते. महागणपतये नमः. ध्यायामि, ध्यानं समर्पयामि, आवाहनं समर्पयामि. महागणपतये नमः. एकदा पुन्हा अक्षरा व्हायच्यात. प्रतिष्ठापनार्थे वस्त्रोपवस्त्रार्थे आभरणार्थे अलंकारार्थे अक्षदानी समर्पयामि. त्या गणपतीच्या सुपारीला गंध लावावं. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यतां.
हे काढून
महागणपतये नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. अक्षदा व्हायच्यात गणपतीला. अलंकारार्थे अक्षदानि समर्पयामि. एक फूल व्हायचे गणपतीला. महागणपतये नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. दोन वेळेस पाणी ताम्हणात सोडून द्यावं. महागणपतये नमः. धूपमाघ्रापयामि, दीपंच दर्शयामि, नैवेद्यं निवेदयामि. समोर एखादं जे फळ ठेवलं असेल त्या फळाभोवती पाणी फिरून नैवेद्य राखवावा. महागणपतये नमः. नैवेद्यम ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पानीयमुत्तराभूषणं करोद्वर्तनार्थे चंदनं तांबूलं सुवर्णपुष्पार्थे द्रव्यदक्षिणां समर्पयामि. गणपतीला अक्षरा व्हाव्यात. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. महागणपतये नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. गणपतीची मनोभावे प्रार्थना करावी. आपलं संकट निरसन करून आपलं कार्य निर्विघ्नपणे पार पाडावं म्हणून गणपतीची प्रार्थना करावी. मंगलमूर्ती महागणपतये नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. पळीभर पाणी ताम्हणामध्ये सोडून द्या. आणि न पंचोपचार पूजनाख्यन करणा सिद्धिविनायक महागणपती प्रियतान न मम. अथ वरुण पूजन. कलशामध्ये 2 चमचे पाणी व्हावं. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. त्या कलशात एक गंधफूल व्हावं. गंधद्वारान् दुरादर्शाणि पुष्टां करिष्णेम ईश्वरीं सर्वभूतानां तामियोपवैश्वर्यं गंधप्रक्षेपः. एक सुपारी नाणं टाकून द्या त्याच्यामध्ये. हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोः अनंत पुण्यफलदं मतशांतिं प्रयच्छ मे. वं वरुणाय नमः. त्या कलशाला शक्य असतं तर गंध लावा. वं वरुणाय नमः. पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः, मध्यापां पतिवरुणाय नमः. अस्मिन् कलशे वरुणं साङ्गं सपरिवारं सायुधं शतिकम् आवाहयामि, स्थापयामि, पूजयामि. वं वरुणाय नमः. ध्यायामि. एक कलशाला फूल वाहून द्यावं. वं वरुणाय नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं पुष्पपूजां समर्पयामि. हात जोडून पवित्र गंगाती तीर्थांचा मनामध्ये स्मरण करावं. नमो नमस्ते स्फटिकप्रभाय सुश्वेतहाराय सुमंगलाय सुपाचहस्ताय चासनाय जलादिनाथाय नमो नमस्ते. पाशपाणी नमस्तुभ्यं पद्मिनी जीवनायक पुण्याहवाचनं यावत्तावत्वं सन्निधो भव. वं वरुणाय नमः नमस्करोमि. आता या ठिकाणी आपल्याला खंडोबाची जी मूर्ती आहे <clears throat> त्यांची आपल्याला षोडशोपचार पूजा करायची आहे. आपण षोडशोपचार पूजा करूयात. हात जोडून मल्हारी म्हाळसाकांताचं स्मरण करावं. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमो नमः. मल्हारी म्हाळसाकांताय नमो नमः. देवाला अक्षर वाहून द्याव्यात. ध्यायामी ध्यानं समर्पयामी. मल्हारी म्हाळसाकांताय नमो नमः. पुन्हा एकदा अक्षर व्हायच्यात. आवाहनं समर्पयामी. ती मूर्ती ताम्हणामध्ये काढून घ्यावी. देवांना 2 चमचे पाणी वाहून द्यावं. उष्णोदकं निर्मलं च सर्वसौगंधसंयुतं पादप्रक्षाणार्थ दत्तं ते प्रतिगृह्यतां. मल्हारी म्हाळसाकांताय नमो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामी. पळीभर पाणी घ्यावं, त्याच्यामध्ये एक गंधफूल घ्यायचे, ते पाणी देवाला व्हायचे. मल्हारी म्हाळसाकांताय नमो नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामी. पुन्हा देवाला 2 चमचे पाणी वाहून द्या. अर्घ्यांते आचमनीयं समर्पयामी. गंगा सरस्वती रेवा पयोष्णी नर्मदा जलैः स्नापितोऽसि मया देव मतशांतिं प्रयच्छ मे. अर्घ्यम आचमनीयं मलापकर्षस्नानं शुद्धोदकस्नानं शुद्ध आचमनीयं समर्पयामी. देवाला थोडं थोडं 5 वेळेस पंचामृत व्हायचंय. पंचामृतं पंचामृतं मयानीतं पयोदरी घृतं मधु शर्करास संयुक्तं स्नानार्थं प्रतिगृह्यतां. मल्हारी म्हाळसाकांताय नमो नमः. एकत्रितपयादि पंचामृत स्नानं समर्पयामी. चांगलं पाणी व्हावं. पंचामृतांते शुद्धोदक स्नानं शुद्ध आचमनीयं समर्पयामी. मल्हारी म्हाळसाकांताय नमो नमः. गंधाक्षरपुष्पैः संपूज्य. आता या ठिकाणी खरं देवांना अभिषेक करायचा आहे. अभिषेकाला तुम्ही पुरुषसूक्त वापरू शकता, रुद्रसूक्त वापरू शकता. रुद्रसूक्त वगैरे तुम्हाला यूट्यूबला कुठेही मिळून जाईल. त्याच्याने देवांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यावरती मग छान देवांची पूजा करायची. पुन्हा स्वच्छ मूर्ती धुवून घ्या. पहिल्यांदा मूर्ती हातात घ्या. मूर्ती हातात घेऊन देवांना पहिल्यांदा अत्तर लावायचं आहे, थोडंसं हळद लावायची. आता या ठिकाणी अत्तर हळद लावून झाल्यावरती स्वच्छ देवाची मूर्ती धुवून घ्यावी आणि स्वच्छ पुसून पुन्हा जागेवरती तामणामध्ये ठेवून द्यावी. देवांना आता अक्षता व्हायच्यात. ओम मनो ज्योतिर्जुखतामाज्यस्य बृहस्पतिर्जज्ञमिमन्तनोत्वरिष्टं जज्ञगुंसमिमं दधातु विश्वे देवासयमादयन्तामोम प्रतिष्ठ. मल्हारी म्हाळसाकांताय नमो नमः. प्रतिष्ठापनार्थे अक्षदानी समर्पयामी. देवाला जानवं व्हायचंय. यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत् सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलम् अस्तु तेजः. युवासुवासात् परिवितागात् सौश्रयान् भवति जायमानः तंदीरा सकवैनंती स्वाध्यो मनसा देवयन्तः. त्या मूर्तीला जानवं व्हायचंय, वस्त्र व्हायचंय आणि आता गंध लावावं देवाला. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनार्थे चंदनं समर्पयामी. अक्षदा व्हायच्या देवाला, अलंकारार्थे अक्षदानी समर्पयामी. आता देवाला हळद आणि कुंकू व्हावं, फूल व्हावं देवाला. सौभाग्य परिमलद्रव्यं समर्पयामी. नानाविध परिमलद्रव्याणि ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामी. या ठिकाणी देवांना फुलं, हार तुम्ही सर्व पाहू शकता. देवाला उदबत्ती ओवाळायची, निरांजन ओवाळायचे आणि मग देवांना नैवेद्य दाखवायचे. वनस्पतिरसो धूपो गंधाढ्यो गंध उत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. मल्हारी म्हाळसाकांताय नमो नमः. धूपमाघ्रापयामि. मल्हारी म्हाळसाकांताय नमो नमः. स्थापित दीपं दर्शयामि. देवाला दिवा ओवाळायचा आहे. दिवा ओवाळून बाजूला ठेवून द्या आणि आता या ठिकाणी देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. समोरची काही फळं मांडलेली आहेत, विड्याची पानं मांडली आहेत, त्यांना हात लावावा. फलम समर्पयामी, तांबूलम समर्पयामी, सुवर्णपुष्पार्थे दास्यमां द्रव्यदक्षिणां समर्पयामी. बाजूला जो नारळ मांडलेला आहे त्या नारळावरती पळीभर पाणी सोडून द्यावं. श्रीफलम तांबूलम सुवर्णपुष्पार्थे दास्यमान द्रव्यदक्षिणां समर्पयामी. मल्हारी म्हाळसाकांताय नमो नमः.
अगदी सोप्या पद्धतीने गुरुजींनी आपल्याला खंडोबाचं नवरात्र कसं बसवायचं ते सांगितलं. यातली एखादी गोष्ट कमी असते, एखादी नसते, एखादी जास्त असते, काही हरकत नाही. जे जे तुमच्याकडे असेल ते ते घेऊन आपण खंडोबाचं नवरात्र बसवलं घरच्या घरी बरं का. म्हणजे काही काहीला गुरुजी अवेलेबल नसतात, उपलब्ध नसतात, अशा वेळेला आपण जर नवरात्र बसवलं तरीसुद्धा चालू शकतं. कुठल्याही देवाला त्याची मनोभावे पूजा केली की देव आपल्याला नक्की पावतो. ही माझी भावना आहे गुरुजी, तुमची तीच भावना आहे आणि सगळ्यांची तुमची तीच भावना असेल ही मला खात्री आहे.
अगदी अगदी
गुरुजी, तुम्ही इथे आलात आणि आम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने घरच्या घरी पूजा कशी करायची ती सांगितली. कारण बऱ्याच वेळेला आम्हाला अशी भीती वाटते की आपल्याकडे हे नाही आहे, ते नाही आहे, मग आपण काय करायचं. पण ह्या सगळ्या शंकांचं निरसन पूजा करताना तुम्ही मला केलं आणि त्यामुळे आज आता निर्धास्तपणे आम्ही ही पूजा करू.
अगदी.
या नवरात्राच्या निमित्ताने मी खंडोबाजवळ अशी प्रार्थना करते की सगळ्यांना खंडोबाचे आशीर्वाद लाभो आणि सगळ्यांकडे सुख, समाधान आणि आरोग्य सगळ्यांना प्राप्त हो. धन्यवाद.